सालाबादप्रमाणे यंदाही देहूगाव या ठिकाणी तुकाराम बीज निमित्त वाहतुकीत बदल करण्यात आले आहे. दिनांक 16/3/2024 रोजी संत तुकाराम महाराज बीज उत्सव साजरा होतोय. या बीज निमित्त संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज मंदिर येथे मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय भाविक आणि वारकरी हे दर्शनासाठी येतात. दर्शनासाठी येणाऱ्या भाविक ते मोठ्या संख्येनं आपापली वाहनं घेऊन कुटुंबासह देहूगाव येथील गाथा मंदिर आणि इनामदार वाडा यास प्रामुख्यानं भेट देतात. या परिसरात वाहतूक कोंडी होत असल्यानं यावेळी पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा पिंपरी चिंचवड येथून मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले आहे. वाहतूक सुरक्षित व सुरळीत होण्यासाठी महाराष्ट्र शासन गृह यांच्याकडून वाहतूक नियंत्रणात तात्पुरत्या स्वरूपात आदेश निर्गमित करण्यात आले आहे. याविषयी अधिक माहिती देताना पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी वाहतुकीत असणारा बदल सुचवून मोठे आवाहन केले आहे.
श्री संत तुकाराम महाराज बीज निमित्त वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत, ते बदल कशा प्रकारचे असतील?
दिनांक 16 मार्च 2025 रोजी आपल्या देहू येथे श्री संत तुकाराम महाराज बीज संपन्न होणार असून साधारणतः या महोत्सवासाठी 2 ते 3 लाख भाविक हे एकाच वेळेला येत असतात आणि हे गृहीत धरता वाहतुकीमध्ये बदल केलेले असून त्या पद्धतीचं नोटिफिकेशन सविस्तरपणे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तीन महत्त्वाची रस्त्यांनी भाविक मोठ्या प्रमाणे येत असतात, हे गृहीत धरून देहू कमानीपासून देहू गावाकडे येणाऱ्या भाविकांची जी वाहनं आहेत ती COD मिलिटरीच्या जागेमध्ये राधाकृष्ण मंगल कार्यालयाच्या शेजारी सर्व भाविकांनी पार्क करायचे आहेत. त्यानंतर चाकण तळेगाव रस्त्यानं प्रामुख्याने भाविक येत असतात, तर त्या रस्त्यानं येताना देहू फाट्यावरून पुढं आल्यानंतर सप्तपदी मंगल कार्यालय, त्याचबरोबर येलवडी कॉर्नर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि तिथून पुढं आपल्याला कोणतंही वाहन घेऊन येता येणार. आळंदीकडून तळवडे मार्गे येणाऱ्या भाविकांची वाहने ही काळोखी पाटील चौक या ठिकाणी श्री चव्हाण यांचे पार्किंगच्या ठिकाणी आणि गायरान पार्किंगच्या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. त्यापुढे कोणतंही वाहन देहू गावामध्ये येणार नाही. हे गृहीत धरता तिन्ही मार्गांवरील पार्किंगच्या ठिकाणांपर्यंत भाविकांना आपली वाहनं घेऊन येता येतील आणि त्यापुढे कोणतंही वाहन येणार नाही. या व्यतिरिक्त जी वाहनं आहेत त्यांना सर्वांना आवाहन करण्यात येते की देहूगावचा हा गर्दीचा उत्सव पाहता इतर सर्व वाहनांना देहूगावामध्ये किंवा देहूगावामधून पुढं जाणाऱ्या रस्त्यांवरून येण्यासाठी मज्जाव करण्यात आलेला आहे. त्याबद्दलचं सविस्तर नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी पार्किंगच्या ठिकाणी आपली वाहनं लावावीत आणि देहू गावामध्ये कोणत्याही प्रकारची वाहनं न आणता पोलिसांना सहकार्य करावं आणि संबंधित दिवशी आपल्याला जे मार्गदर्शन करण्यासाठी जे पोलीस असतील त्यांना सहकार्य करावं. धन्यवाद.